तर वकील गुणरत्न सदावर्तेंनी मराठा आंदोलक Manoj Jarange patil यांच्यावरही टीका केली आहे. जरांगे पाटलांकडून धनंजय मुंडेंना बदनाम करण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे असं सदावर्ते म्हणाले. मनोज जरांगेंनी त्यांच्या घातपातासंदर्भात मुंडेंवर आरोप केलेले होते आणि त्यावरून सदावर्तेंनी जरांगेंवर निशाणा साधला.
मुंडे कुटुंबीय जे कर्तबगार आहे त्या कुटुंबियांना कुठेतरी बॅकफूटवर न्यायचं आणि म्हणून मला असं म्हणायचं की जरंग्या, अबे जरंग्या, भटक्या विमुक्तांचे, आमच्या वंजाऱ्यांचे, आमच्या एकूण कष्टकऱ्यांच्या कुटुंबातलं नेतृत्व असलेल्या धनंजय मुंडेंना तू बदनाम करण्याचा जे केविलवाणी प्रयत्न करत आहेस ना, तुला कायदेशीर कोलदांडा बसेल, कायदेशीर कोलदांडा बसेल जरंग्या. आपल्या मर्यादेत राहा, खोटं जास्त वेळ चालत नसतंय. आणि तू काय न्यायाधीश झालास काय बे पोलीस अधिकाऱ्यांना निर्देश द्यायला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी असंच करावं म्हणायला? तुझ्या काय बापाची शेती आहे का रे कायदा जरंग्या?
Zee twenty-four Taas.